सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा जी की आपण परीक्षेची परिपूर्ण तयारी नक्की कशी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. Maha-TET या संदर्भात कोणती पुस्तकं कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे आपण पाहणार आहे. पाहू शकता तुम्ही मराठी व्याकरण. आता मराठी व्याकरण म्हणलं तर आपल्याला अभ्यासक्रमामध्ये दीडशे प्रश्न आहेत आणि एकूण तीस प्रश्न आहेत. मग तीस प्रश्नांसाठी जे काय आहे बाळासाहेब शिंदे हे परिपूर्ण मराठी व्याकरण हे पुस्तक अतिशय दर्जेदार आहे. सगळे प्रश्न याच पुस्तकातले असतात, त्यामुळे निश्चितपणाने तुम्ही हे जे काही पुस्तक आहे ते निश्चितपणाने क्वालिफाय होणार. आता नव्वद मार्कांना आपण पास झालो पाहिजे हे आपलं टार्गेट ठेवायचं मित्रांनो, बाकी काय नाही. आता हे मराठी व्याकरण झालं. मराठी व्याकरण आहे किंवा जो विषय आहे तो आहे इंग्रजी व्याकरण. आता इंग्रजी व्याकरण येथे पाहू शकता तुम्ही, हे जे काय इंग्रजी व्याकरणचं आहे हे ही बाळासाहेब शिंदे सरांचंच पुस्तक आहे आणि ते अतिशय छान पद्धतीने या पुस्तकामध्ये जी काय व्होकॅब्युलरी आहे जशीच्या तशी टीईटीला विचारली जाते. त्यानंतर indirect speech, change the voice सगळे प्रश्न आहे तसेच ह्या पुस्तकातले आहेत. त्यामुळं माझं असं प म्हणजे खरंच मनापासून म्हणणं आहे की तुम्ही मराठी आणि इंग्रजीचं जे काय आहे ना ते मराठी आणि इंग्रजीचं बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा. तीस प्रश्न मराठी व्याकरण, तीस प्रश्न इंग्रजी, म्हणजे इंग्रजीचे तुम्हाला ह्या पुस्तकातले कमीत कमी सतरा ते अठरा प्रश्न शंभर टक्के असतात. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक निश्चितपणाने रेफर करा. हे आणि आत्ता तुम्ही जर पाहिले असतील जेवढा जेवढे टीईटी परीक्षा पास झालेले आहेत विद्यार्थी आपले, त्या सर्वांचं जर तुम्ही पोल पाहिला तर सगळेजण म्हणतात मराठी इंग्रजीला बाळासाहेब शिंदे सरांचंच पुस्तक हे अतिशय दर्जेदार पुस्तक आहे. त्यामुळे आता टीईटी पेपर क्रमांक एक आणि टीईटी पेपर क्रमांक दोन दोन्हीलाही हेच मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण हेच पुस्तक यूज करायचे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी हे पुस्तक एकदा रेफर करा, अतिशय छान आहे. आता आपला तिसरा मुद्दा आहे, तिसरा घटक आहे आपला, तर तो म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. आता गणित आणि बुद्धिमत्ता, गणित आणि बुद्धिमत्तेचा जर विषय विचार केला तर मॅथ्स ऑफ मॅथमॅटिक्स जी काय मॅथ्स ऑफ मॅथमॅटिक्स हे पुस्तक जे कोकिळा प्रकाशनचं आहे आणि हे पुस्तक जे काय नितीन महाले सरांचं आहे, अतिशय छान पुस्तक. आता ह्याच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीला हे पुस्तक तुम्हाला लागणार आहे. आता पेपर एकला तर कंपल्सरी गणित तुम्हाला तीस मार्काला आहे, मग गणितामध्ये ज्यांचा समाजशास्त्र विषय आहे त्यांना हे गणित विचारलं जाणार नाही, पण ज्यांचं मॅथ्स सायन्स विषय आहे त्यांना हे तीस प्रश्न जे काय ते तीस प्रश्न ते गणितावरती शंभर टक्के विचारले जातात, ज्यांचा पेपर क्रमांक दोन मध्ये मॅथ्स सायन्स विषय आहे त्यांना. त्यामुळं हे पुस्तक पाहिलं तुम्ही तर जे काय आहे आपलं दहावीपर्यंतचं संपूर्ण बेसिक गणित त्यांच्या स्पर्धा परीक्षेला अतिशय सोप्या पद्धतीने नमुना प्रश्न दिलेले आहेत आणि जे की आपण टी ई टी परीक्षा दिलेली आहेत त्या संदर्भातले मागचे प्रश्न पाहिले असतील तुम्ही, ते सर्व प्रश्न या पुस्तकातले आहेत, फक्त आकडेवारी बदललेली आहे. त्यामुळं अतिशय छान पद्धतीने हे पण पुस्तक आहे, तुम्ही हे निश्चितपणाने रेफर करा. दोन्ही पेपरसाठी हेच पुस्तक योग्य आहे. मित्रांनो, सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. जी की येणारी टी ई टी परीक्षा आहे त्या टी ई टी परीक्षेसंदर्भात तुम्ही जर हे मी सांगितलेली booklist वापरली तर निश्चितपणाने तुम्हाला शंभर टक्के ह्याचा फायदा होणार आहे. त्याच पद्धतीने आता हे आपण झालं मॅथ्सचं, परंतु तीस प्रश्नामध्ये म्हणजे पेपर क्रमांक एकला आणि पेपर क्रमांक दोन मॅथ्स सायन्स ज्यांचा विषय आहे त्यांना दोन्हीला फक्त तीसचे तीस प्रश्न गणिताचे असतात का, तर नाही. त्या संदर्भात थोडंसं तुम्हाला सात ते आठ प्रश्न किंवा दहा प्रश्न हे बुद्धिमत्तेचे पण असतात. मग त्यामध्ये सेटिंग अरेंजमेंट असेल किंवा चौकोन किंवा इतर काय आकृत्या ओळखा वगैरे हे प्रश्नही असतात. त्यामुळे ह्यामध्ये सर्व जे काही घटक दिलेले आहेत ते सर्व अतिशय छान पद्धतीने जे जे दिलेले घटक आहेत तेच घटक तुम्ही व्यवस्थितरित्या करू शकता. बाकी गणित म्हणलं तर तो गणिताला तुम्हाला हे पुस्तक रेफर केलं तर तुम्हाला नाही म्हणलं तर तीस पैकी तुम्हाला कमीत कमी तेवीस चोवीस मार्क शंभर टक्के पडू शकतात. त्यामुळे आणि आपल्याला टार्गेट ठेवायचे आपण किती, नव्वद मार्कांचं, दीडशे पैकी नव्वद मार्क. त्यामुळे आपल्याला हे पुस्तक अतिशय छान पद्धतीने मस्त सर्व नमुना प्रश्न तुम्ही सोडवा, समजून घ्या आणि अतिशय पद्धत छान पद्धतीने हे त्यांनी सॉल्व्ह करून दिलेले आहेत. सरावासाठीही तुम्हाला उदाहरणं दिलेली आहेत आणि अतिशय म्हणजे अतिशय छान उपयुक्त असं हे प्रश्न पुस्तक आहे. तुम्ही जर मागचा विद्यार्थी ज्यांनी टी ई टी परीक्षा दिली त्यांचा फीडबॅक घेतला तर निश्चितपणे तुम्हाला सजेस्ट हेच पुस्तक करतील. पुढचा मुद्दा मी बोललो होतो सात ते आठ प्रश्न किंवा दहा प्रश्न बुद्धिमत्ता. स्पष्ट म्हणणं आहे शंभर टक्के तुम्ही त्याच सरांचं पुस्तक जे आपलं आहे बुद्धिमत्ता चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक तुम्ही तेच रेफर करायचे. त्याचं कारण हे असं आहे की जे काही एम पी एस सी किंवा काय असेल ग्रुप सी सर्व सेवा परीक्षा ते सर्व प्रश्न या पुस्तकामध्ये आहेतच. त्या त्याच पद्धतीने मागचं तुम्ही अनालिसिस केलं तर सर्व प्रश्न टी समजून दिलेले आहेत, ट्रिक्स समजून दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणाने आता आपले चार विषय झाले, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता. आता राहिला महत्त्वाचा विषय म्हणजेच आपला सामान्य ज्ञान. आता पेपर क्रमांक एक, त्याला परिसर अभ्यास जो काय आहे त्याला तीस प्रश्न आहेत परिसर अभ्यास. त्यामुळं परिसर अभ्यासाला तीस प्रश्नच आणि पेपर क्रमांक दोन ज्यांचा पेपर क्रमांक दोन आहे, ज्यांचा विषय समाजशास्त्र होता, त्यांच्यासाठी साठ प्रश्न आहेत. किती? ह्या पुस्तकावरती, ह्या घटकावरती साठ प्रश्न. तुम्ही जर पाहिलं तर हे बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे आणि शालेय ज्ञान म्हणजेच जेवढं पाचवीपासून बारावीपर्यंत जी पुस्तकं आहेत नवीन अपडेट केलेली, त्या सर्व प्रश्नांची जी जी काय आहे ना ती वन लाईन वन लाईन त्यांनी दिलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला भूगोलाचे पहा. आता जर पहिली ते पाचवीला म्हणलं तर तुम्ही तीस प्रश्न आहेत, ते सगळे ह्या पुस्तकातले आहेत. स्वतः मी रेफर केलं होतं. त्यानंतर सहा ते आठचा जो काही समाजशास्त्र पेपर आहे, साठच्या साठ प्रश्न ह्या पुस्तकातले असतात आणि हे प्रूफ करून दिले मी तुम्हाला. त्यानंतर तुम्ही जर पाहिलं त्यामध्ये तुम्हाला भूगोल आहे, इतिहास आहे, नागरिकशास्त्र आहे आणि परिसराभ्यास म्हणजेच विज्ञान. आता पेपर क्रमांक दोनला ज्यांचा मॅथ्स गणित आहे त्यांना सायन्सचे तीस प्रश्न शंभर टक्के ह्याच पुस्तकातले अतिशय छान पद्धतीने वन लाईन नोट्स आहेत. त्यानंतर जे काय समाजशास्त्र पेपर पेपर आहे ज्यांचा, त्यांचे साठ प्रश्न, मग ते तीन विषय कोणते मी सांगितलं होतं, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, संपूर्ण one line notes type, one line एकदा वाचलं तरी लक्षात राहतात, ह्या पुस्तकातले आहेत ते. त्यामुळे निश्चितपणाने तुम्ही हे पुस्तक तुम्हाला वापरणं अतिशय फायदेशीर आहे. आणि तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात जर टी ई टी क्वालिफाय व्हायचं असेल पेपर एक किंवा पेपर दोन, तर मी सांगितलेली booklist निश्चितपणाने तुम्ही यूज करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. मित्रांनो मित्रांनो आता आपण हे जे शालेय ज्ञान पुस्तक आहे ते वन लाईन आहे, त्यामुळे त्याला असं काही नाही की बाबा आपल्याला जास्त पुस्तकं रीडिंग करायला लागते, नाही. त्यांनी फक्त जे काय पुस्तकातले आहेत ना त्याचे शॉर्ट मुद्दे त्यांनी दिलेले. राहिला विषय आपला मानसशास्त्र. आता मानसशास्त्र तीस मार्काला आहे. मानसशास्त्रासाठी हे जे काही फडके प्रकाशनचं जे काही पुस्तक आहे ते तुम्हाला एकदा वापरायचे आहे आणि हे एकदम छोट्या म्हणजे साठ ते सत्तर पानांचं पुस्तक आहे. त्याच पद्धतीने तुम्ही ते यूज करा, त्यातून तुम्हाला कन्सेप्ट समजतील एकदम. त्याच पद्धतीने हे फडके प्रकाशन पुस्तक मानसशास्त्र तीस प्रश्न सगळ्यांना अवघड वाटतं, तर त्या संदर्भात मी एक स्वतःचं माझं स्वतः वैयक्तिक नोट्स म्हणजे सगळे जे काही पुस्तक आहेत त्या पुस्तकांचा संदर्भ घेऊन त्यानंतर गुगलवर माहिती सर्च करून मी आपलं हे मानसशास्त्राचं जे काय टी ई टी आणि सी टी टीला नोट्स हे मानसशास्त्राचं पुस्तक किंवा नोट्स टाईप मी पण काढलेलं आहे. दोन हजार तेरा ते चोवीस पर्यंत आलेले सर्व प्रश्न या पुस्तकामध्ये किंवा या पी डी एफमध्ये आहेत. त्यामुळे सर्वांनी ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरूनही तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा आहे, त्या संदर्भात मी जी आहे तुम्हाला आता booklist सांगितली आणि येणाऱ्या शिक्षक भरतीसाठी किंवा टेट परीक्षेसाठी तुम्हाला टी ई टी पास असणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय तुम्ही टी टेट देऊ शकत नाही. डी एड असतात तुम्हाला कंपल्सरी आहे. त्यामुळे सर्वांनी ही booklist आहे, सगळ्यांनी छान पद्धतीने टेट परीक्षेचा अभ्यास करा. करण्यासाठी टी ई टी तुम्हाला पात्र म्हणजे परीक्षा पास होणं तुम्हाला बंधनकारक आहे. त्यामुळं येणारी जी काय टी ई टी आहे Maha-TET ती परीक्षा तुम्ही निश्चितपणाने ही जी काय आता हा व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहिला असेल, ते सर्व पुस्तकं तुम्ही यूज करा आणि अभ्यास चांगला करा. निश्चितपणाने तुम्ही पहिल्या प्रयत्नात टी ई टी क्वालिफाय होणार.
याच्या मागे जर टी ई टी दिली असतील, तुम्ही दोन तीन मार्कांनी राहिला असाल, तर मी ही सांगितलेली जी काय शालेय ज्ञान प्लस आहे ते पुस्तक तुम्ही यूज करा. वन लाईन नोट्स आहेत, निश्चितपणाने तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हे सांगायचे मित्रांनो की येणाऱ्या Maha-TET त्याचा अभ्यास तुम्ही सुरू ठेवा, कारण ती परीक्षा कधीही येऊ शकेल. मित्रांनो, पुन्हा एकदा आता सांगतो, आपला हा यूट्यूब चॅनल आहे Hadke Sir हाड, या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, जे काय बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.